त्या सूतजींनी सांगितलं, शौनकांनो, ज्याने जीवनामध्ये पापच केलं आणि पाप करून करून जो पिशाच योनीला गेला, म्हणजे भूत योनीला गेला, तो भूत जरी झाला तरी सुद्धा त्याने जर श्रीमद भागवत_कथा ऐकली तर त्याचाही या श्रीमद भागवत कथेने उद्धार होतो. असं तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. शौनकांच्या चेहऱ्यावर आनंद आला, वा, अजून आपल्याला श्रीमद भागवत कथेचा महिमा ऐकायला भेटणार. त्यावेळेस सूतजी सांगतात, एक आत्मदेव नावाचा ब्राह्मण होता. ब्राह्मण होता, पण दुर्दैव असं होतं, पैसा होता, प्रॉपर्टी होती, पद होतं, सर्व काही होतं, पण त्या आत्मदेव ब्राह्मणाला मुलगाच मूलबाळ नव्हतं महाराज, मूलबाळ नव्हतं. म्हणून अतिशय कधी नाराज बसायचा. त्याची पत्नी आणि त्याच्यामध्ये दोघांमध्ये भांडण व्हायचं. या जगामध्ये ज्याला मुलं झाले तेही दुःखीच राहिले महाराज, हा, आणि ज्याला नाही झाले ते सुद्धा दुःखीच आहेत, बरोबर आहे. या जगामध्ये एखाद्या माणसाकडे पैसा असेल पण त्याच्या जीवनामध्ये तो सर्व सुखी आहे असं झालंय का कधी? नाही ना महाराज. अरे पैसा असेल, एखाद्याकडे पद असेल, पण त्याला विचारलं का हो तुमच्या जीवनात काही दुःख आहे का? तो सांगतो, महाराज अहो दुःख काय सांगू तुम्हाला, दुःखाचं भांडारच माझ्या घरात आहे, एवढे दुःख माझ्या जीवनामध्ये आहेत. कारण या जगामध्ये देव सोडून पूर्ण सुखी या जगामध्ये कुणीच झाला नाही. म्हणून असं म्हणतात, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया धन बैरागी, थोडे थोडे सब दुखी सुखी राम के दास. या जगामध्ये फक्त सुखी कोण असेल तर जे रामाचे भक्त झाले तेच या जगामध्ये सुखी आहेत. म्हणून आत्मदेव ब्राह्मणाला दुःख होतं जीवनामध्ये. म्हणून एक दिवस आत्मदेव ब्राह्मण कंटाळून आत्महत्या करण्यासाठी निघाला. शिवरंजनी वाजवा. आत्महत्या करण्यासाठी निघाला आणि मोठ्या जंगलामध्ये गेला. आत्महत्या करण्यासाठी बसला. डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा लागल्या. का मला मुलगा होत नाही, मुलगा होत नाही म्हणून अश्रूच्या धाऱ्या डोळ्यामध्ये लागल्या. आणि कुणाच्या तरी रडण्याचा आवाज एका साधूच्या कानावर गेला. रस्त्याने साधू जात होते, कुणीतरी रडतंय हा आवाज त्या साधूने ऐकला आणि ते साधू धावत त्या आत्मदेव ब्राह्मणाच्या समोर आले. विचारलं, का हो, काय तुमचं नाव? सांगितलं, माझं नाव आत्मदेव ब्राह्मण आहे. काय झालं तुम्हाला रडायला? महाराज तुम्ही संन्यासी आहेत, अहो तुम्हाला आमचं दुःख काय कळणार संसारिकाचं? अहो नाही, नेमकं काय झालं तेवढं सांगा. सांगितलं, महाराज महाराज, माझं लग्न होऊन अनेक वर्ष झालेत, पण माझ्या पोटी, माझ्या पत्नीच्या पोटी एकही मूलबाळ नाही. म्हणून लोक मला त्रास देतात, लोक मला काही पण बोलतात. महाराज, मी आता आत्महत्या करणार आहे. त्या साधूने सांगितलं, अरे ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आला आणि आत्महत्या करतो? या जगामध्ये कोणतंही पाप करा, कितीही पाप करा, त्या पापाला प्रायश्चित्त शास्त्रामध्ये सांगितलंय. पण या जगामध्ये असं एक पाप सांगितलंय मायबाप, ते पाप म्हणजे कोणतं असेल तर ते आत्महत्येचं पाप. जर जीवनामध्ये माणसाने आत्महत्या केली आणि ते पाप जर आपल्या अंगाला लागलं तर ते धुण्याचं साबण या जगामध्ये अजून तयार झालं नाही मायबाप. कितीही तुम्ही पाप करा, नामसंकीर्तन साधन पै सोपे आणि जळतील पापे जन्मांतरीचे. पण अन्य पाप बरं, आत्महत्येचं पातक नामस्मरणाने सुद्धा जात नाही. त्या साधूने सांगितलं, ब्राह्मण देवता, अरे आत्मदेवा, अरे तुला मुलगा नाही म्हणून तू दुःखी आहे का? थोडं थोडं मागं वळून बघ ना. अरे जगामध्ये ज्यांना मुलं आहेत आणि ज्यांचे मुलं त्यांना सांभाळत नाहीत त्यांचे आई वडील सुद्धा दुःखीच आहेत रे. म्हणून या जगामध्ये ज्यांना मुलं नाहीत तूही दुःखी आहे, आणि ज्यांचे मुलं आई बापाला लाता घालून घराच्या बाहेर काढून देतात ते आई बापही दुःखी आहेत. मग मला सांग, या जगामध्ये मुलगा नसलेला बरा का असलेला बरा हो? मी तर जाहीर कीर्तनात सांगत असतो, लाता घालून घराच्या बाहेर काढून देणारा मुलगा असल्यापेक्षा त्या आई बापानी ज्ञानोबरांनी आपला मुलगा समजा, भगवंताला आपला मुलगा समजा आणि भगवंताला जीवन समर्पित करा. अरे ज्या आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं, हाडाचं काढ रक्ताचं पाणी आपल्यासाठी केलं आणि आपल्याला एवढं सुंदर जीवन मिळवून दिलं, एवढं आयुष्य मिळवून दिलं, त्या आई वडिलांना जर मुलं लाता घालून घराच्या बाहेर काढून देत असतील तर तसे मुलं नसले तर काय हरकत आहे महाराज. म्हणून तो ब्राह्मण सांगायला लागला आणि आत्मदेव ब्राह्मण अजून रडायला लागले. सांगितलं, महाराज अहो तुम्हाला जर मला आशीर्वाद देता येत नसेल तर देऊ नका, पण मला मुलगा होईल का नाही तेवढं सांगा. आता आत्मदेव ब्राह्मण जास्तच रडायला लागला, म्हणून त्या साधूने कुंडली काढली महाराज आणि त्या आत्मदेव ब्राह्मणाचे पुढचे 7 जन्म तपासले आणि बघितलं तर आत्मदेव ब्राह्मणाच्या पुढच्या 7ही जन्मात त्याला पुत्र प्राप्ती होणार नव्हती. सांगितलं, आत्मदेवा तू या जन्मामध्ये मुलाच्या दुःखाने रडतो ना, मी तुला सांगतो तुला पुढच्या 7ही जन्मामध्ये तुला मुलं प्राप्त होणार नाहीत. हे वाक्य ज्यावेळेस ऐकलं मग तर महाराज आत्मदेव हुंदका देऊ देऊ रडायला लागले. मरतो म्हणे आता, आता तर आत्महत्याच करणार, आता मी आत्महत्या करणार आहो. मला वाटलं मला एकाच जन्मामध्ये मुलगा नाही, मला थोडं दुःख होतं, पण तुम्ही आता सांगितलंय की ब्राह्मण देवता तुम्हाला 7 जन्मामध्ये मुलगा होणार नाही, आता तर मला अति जास्त दुःख झालंय, आता लगेच आत्महत्या करतो.
त्या साधूने विचार केला, आता जर याने आत्महत्या केली तर याचं अर्ध पातक आपल्याला लागेल. म्हणून त्या साधूने आपल्या झोळीमध्ये हात घातला आणि एक फळ दिलं आणि सांगितलं, आत्मदेवा घरी जा आणि हे फळ तुझ्या पत्नीला खायला दे. साधूचा आशीर्वाद होता महाराज. साधूचा आशीर्वाद कधी कधी खाली जात नाही. सहज बोलणे हित उपदेश आणि करुणी सायास शिकविती. संत सहज जरी बोलले तरी आपल्या जीवनाचं कल्याण होतं. ते फळ दिलं आणि आत्मदेव घरी गेले. आपल्या पत्नीला फळ दिलं, आनंदी चेहरा आहे. विचारलं पत्नीने, का हो एवढा कशाचा आनंद झाला तुम्हाला? रोज तर तुमचा चेहरा पडलेला असतो, मग आज काय झालं? सांगितलं, अगं आपल्या जीवनातील जे दुःख होतं ना पुत्र प्राप्तीचं, ते दुःख आता नाहीसं होणार आहे. काही काळजी करू नको, आता आपल्याला पुत्र प्राप्ती होणार. एका साधूने मला फळ दिले, हे फळ तू खा, आपल्याला पुत्र प्राप्ती होईल, तुला गर्भधारणा होईल. आत्मदेव घराच्या बाहेर निघून गेले आणि त्या बाईने ते फळ हातात घेतलं आणि ती बाई विचार करायला लागली, हे फळ एका साधूने दिलंय, साधूचा श्रापही खाली जात नाही आणि साधूचा आशीर्वाद सुद्धा खाली जात नाही. आणि ती विचार करायला लागले की हे जर फळ मी खाल्लं आणि जर का मला गर्भधारणा झाली, म्हणजे हे पुढचा विचार करायला लागली बरं, ती फळ खायचं बाजूलाच आहे अजून, हे फळ जर मी खाल्लं तर मला पुत्रप्राप्ती होणार, माझं पोट मोठं होणार आणि गावात जर कधी आग लागली तर सर्व लोक गावाच्या बाहेर पळतील, पण मला पळता येणार नाही. का? माझं पोट मोठं असल्यामुळं मला पळता येणार नाही. अजून विचार करायला लागली, आता समजा मला बाळ राहिलं, माझं पोट मोठं झालं आणि जर गावात चोर आले आणि माझ्या घरातलं काही धन चोरून घेऊन जात असले तर सर्व लोक त्या चोराच्या पाठीमागं पळतील, पण मला पळता येईल का? म्हणजे हे अतिपरिचय आवाज ही जास्त झालं बरं का. पुढचं विचार करायला लागली, होणे जाणे काहीच नाही, फक्त पुढचा विचार करायला लागली. काही लोक कसे असतात माहिती आहे का, आयुष्यात ते होणे जाणे त्याचा काही संबंधच नसतो महाराज, पण आज उभं राहायचं आणि पुढच्या 10 दिवसाचा विचार करायचा. हा, होणे जाणे काहीच नाही. आत्मदेव ब्राह्मणांनी फळ दिलं, त्या बाईने ते फळ खाल्लं नाही, खिडकीतून आपल्या गाईच्या कोठ्यात फेकून दिलं. गाईच्या कोठ्यात फळ फेकलं आणि ते फळ गाईने प्राशन केलं. ऐका बरं, तुम्हाला सांगून गेलोय, साधूचा आशीर्वाद खाली जात नाही. तिची बहीण आली, धुंदुलीची बहीण आली महाराज. विचारलं, का ग ताई काय झाला, तुझा चेहरा खूप पडलेला आहे. त्या धुंदुलीने सांगितलं, अगं माझ्या नवऱ्याने एक फळ आणलं होतं म्हणे, ते फळ जर मी खाल्लं तर मला गर्भधारणा होईल असं एका साधूने सांगितलं होतं. आणि मला सांग, मला तर मुलगा नको आहे म्हणे, मला ते गर्भवासाचा त्रास सहन होत नाही. तिच्या त्या बहिणीने सांगितलं, तू कशाला काळजी करते, बघ माझ्याकडे संपत्ती आहे, तुझ्याकडे संपत्ती आहे, माझ्याकडे संतती आहे, मला 10 मुलं आहेत म्हणे, आणि मला परत एक माझ्या पोटामध्ये बाळ आहे, तू एक काम कर म्हणे, हे फळ गाईला टाकून दे आणि तू फक्त गर्भधारणेचं सोंग कर, सोंग कर. 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले की मला झालेलं बाळ मी तुला आणून देते आणि तुझ्या घरची संपत्ती मला दे, असं दोघीमध्ये ठरलं. आणि महाराज तिने पोटाला चिंध्या वगैरे बांधल्या, एकदम मोठं पोट दिसायला लागलं. आत्मदेव ब्राह्मण एकदम आनंदी झाले. पण जे गाईच्या गोठ्यामध्ये फळ टाकलं होतं ना, ते फळ गाईने प्राशन केलं. म्हणून 9 महिने 9 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर त्या धुंदुलीच्या बहिणीने एक छोटंसं बाळ, शिशुरूपामध्ये नुकतंच जन्माला आलेलं बाळ त्या धुंदुलीच्या हातात दिलं. इकडे धुंदुलीला मुलगा झाला, आत्मदेव ब्राह्मण आनंदी झाला. धुंदुलीचा मुलगा म्हणून त्याचं नाव ठेवलं धुंदुकारी. काय नाव ठेवलं? धुंदुकारी. पण आता जे फळ गायीने खाल्लं होतं ना, त्या गाईला सुद्धा गर्भधारणा झाली होती. पण जेव्हा ती गाय प्रसूत झाली ना, त्या गाईला वासरू नाही झालं महाराज, त्या गाईला गाईसारखेच कान असणारे एक मुलगा झाला महाराज. गाईसारखे कान आहेत म्हणून त्याचं नाव ठेवलं गोकर्ण. गाईचा झाला म्हणून गोकर्ण, गाईसारखे ज्याचे कान म्हणून तो गोकर्ण, आणि धुंदुलीसारखा जो कपटी होता म्हणून त्याचं नाव ठेवलं धुंदुकारी. हे नावात पण खूप ताकद असते बरं महाराज, नावात पण खूप ताकद असते. एखाद्याचं नावच एवढं सुंदर असतं, त्याचं नाव जरी मुखात आलं तरी आपल्या जीवनात पुण्य प्राप्त होतं. हा, एवढं सुंदर नाव असतं. दोघांचे नावं ठेवले, लहानाचे मुलं मोठे झाले, पण जो गाईच्या पोटातून आला होता तो धुंदुकारी, तो सदाचारी राजा झाला. आणि जो धुंदुकारी होता ना तो कपटी निघला, वेश्यांच्या आहारी गेला, जे नाही ते करायचा, जे नाही ते खायचा, वेश्यांना आपल्या घरी आणायला लागला, आपल्या आई वडिलांना त्रास द्यायला लागला. पण या उलट जो आपला गोकर्ण होता ना, तो वनामध्ये जायचा, देवाचं भजन करायचा, गाईची सेवा करायचा, सदाचारी होता. एक दिवस त्या धुंदुकारीने अनेक वेश्या आपल्या घरामध्ये आणल्या आणि आत्मदेव ब्राह्मणाला एवढं खूप मारलं, खूप मारलं, आणि आत्मदेव ब्राह्मण रडत रडत आपल्या धुंदुकारीच्या जवळ गेले आणि धुंदुकारीला विचारलं, धुंदुकारी, अरे मी तुझा बाप आहे, बाप, अरे बापाला मारतो का? अरे बापाला मारल्याच्या नंतर कोणतं सुख तुला जीवनात प्राप्त होणार आहे? असं बोलत असताना धुंदुकाराने परत आपल्या बापाला मारलं आणि जमिनीवर पडणारे बाप तेवढ्यात गोकर्ण समोरून आले आणि आपल्या बापाला उचललं. त्या आत्मदेव ब्राह्मणाला उचललं, बापाच्या डोळ्यातले अश्रू पाहिले आणि तो धुंदुकारी मारतोय आणि तो गोकर्ण रडतोय मायबाप. का?
अरे आज माझ्या बापाला माझा मुलगा, माझा भाऊ मारतोय, याच्यापेक्षा काय दुर्दैव असलं पाहिजे. सांगितलं, बाबा अहो याच्यानंतर तुम्ही आता तुमच्या मुलाचा धुंदुकारीचा मार खाऊ नका हो बाबा. हे मुलं बाळ संसार काय असतं, फलकट तो संसार येथे सार भगवंत. बाबा तुम्ही काय करा, तुम्ही या संसाराच्या भानगडीमध्ये पडू नका. संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने. बाबा तुम्ही आता संसार बस करा, तुम्ही देवाच्या प्राप्तीसाठी वनामध्ये जा आणि देवाचं भजन करा. अरे लहान मुलाने उपदेश केला आणि आत्मदेव ब्राह्मण आपल्या लहान मुलाचा उपदेश समोर ठेवून वनामध्ये गेले. देवाचं एवढं भजन केलं, एवढं भजन केलं, भगवंताची प्राप्ती झाली आणि भगवंताच्या परमपदाला प्राप्त झाले. इकडं धुंदुकारी राहिली. आता धुंदुकारी एवढा आपल्या आईला सुद्धा त्रास द्यायला लागला, आईला त्रास द्यायला लागला, म्हणून ती धुंदुली सुद्धा त्रासाने त्रस्त झाली आणि ती सुद्धा जंगलामध्ये निघून गेली. मग आता घरामध्ये राहिला फक्त धुंदुकारी. जे नाही ते करायला लागला. एक दिवस त्या धुंदुकारीने सर्व त्या राज्यातील वेश्या घरामध्ये आणल्या आणि वैश्या गमन करायला लागला. पण एक दिवस त्या वेश्याला असं कळालं की हा धुंदुकारी आपल्या शरीराचं शोषण करतोय, आपण काय करायला पाहिजेत, आपल्याला फक्त याचा पैसा पाहिजेत, मग आपण याला एका दिवसात संपवून टाकू. म्हणून त्या सर्व वेश्यांनी काय केलं, त्या धुंदुकारीला मारून टाकलं महाराज, त्याला मारून टाकलं. आणि ऐका बरं, ज्याला भगवंताच्या मर्जीने मरण येतं तो वैकुंठाला जातो, हा, आणि ज्याला स्वतःच्या मर्जीने कोणी मारलं तो पिशाच्या योनीला जात असतो. बरं, धुंदुकारी पिशाच्या योनीला गेला, वन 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 भिंडायला लागला. आणि जो गोकर्ण होता तो सदाचारी होता. घरामध्ये आता कुणीच राहिलं नाही, आई घर सोडून निघून गेली, बाबाही वनामध्ये गेले, एक भाऊ होता त्यालाही वेश्यांनी मारून टाकलं, धन सर्व त्या वेश्या घेऊन गेल्या. म्हणून तो गोकर्ण आता देवाचं भजन करायला लागला. भजन करत असताना एक दिवस तो गोकर्ण आपल्या अंगणामध्ये झोपला. अंगणामध्ये झोपला आणि तेवढ्यात त्या गोकर्णाला काहीतरी डोळ्याच्या समोर असं चित्र हलताना दिसलं, कुणीतरी आपल्याला घाबरवतंय असं चित्र दिसलं. धाड दिशी डोळे उघडले आणि बघितलं, अंतर्धाम झाले. बघितलं तर कोण, आपलाच भाऊ धुंदुकारी पिशाच योनीमध्ये आहे. आणि हात जोडले, सांगितलं, दादा हे धुंदुकारी, अरे काय झालं तुला? सांगितलं, दादा, अरे दादा, ज्या आयुष्यामध्ये देवाचं भजन करायचं, ज्या आयुष्यामध्ये आई वडिलाची सेवा करायची, त्या आयुष्यामध्ये जे नाही करायचं ते केलं आणि वेश्येच्या आहारी गेलो, त्या वेश्येने मला मारून टाकलं आणि मी पिशाच्या योनीला गेलो. दादा, या पिशाच्या योनीमध्ये खूप त्रास होतो दादा, माझा उद्धार होईल का? माझा उद्धार कर. त्यावेळेस सांगितलं, तू काळजी करू नको, मी तुझा उद्धार करतो. त्या गोकर्णानी श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं बरं का, श्रीमद भागवत कथेचं. पण आता जो पिशाच असतो तो दिसत नाही, तो हवेत रूपांतर असतो. सांगितलं, दादा तुम्ही श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं पण मी कथेत येऊ शकत नाही ना, कारण पिशाच भूत कथेत येऊ शकत नाहीत महाराज कधी. कारण आजपर्यंत तुम्ही बघितलंय का हो, तुमच्या गावात किती वर्ष सप्त्याचं आहे? 28, बरोबर? 28 वर्ष पूर्ण आज होत आहेत या सप्त्याला. पण 28 वर्ष झाले या धर्ममंडपामध्ये आजपर्यंत कुणाचा प्राण गेला असं झालंय का? नाही ना महाराज, होऊ शकत नाही. कारण या धर्ममंडपामध्ये अहो देवदूत काय, या धर्ममंडपामध्ये यमदूत सुद्धा येऊ शकत नाहीत. ती यमदूत सुद्धा तुमचं मरण जरी आलं तरी तुमची वाट बघतील. कुठपर्यंत? हा सप्ताह होईपर्यंत वाट बघतील. पण जोपर्यंत तुमच्या गावात सप्ताह आहे, तुम्ही जर अंतकरणातून हरिपाठाला, काकड्याला, भागवत कथेला, पारायणाला येत असाल, तुमच्या अंतकरणामध्ये भगवंत जर विराजमान असतील, अरे यम नाही, यमाचा बाप जरी आला तर तुमचा केसही वाकडा करू शकत नाही. ही श्रीमद भागवत कथेची या वारकरी संप्रदायाची ताकद आहे मायबाप. म्हणून सांगितलं, दादा अरे मी पिशाच्या योनीमध्ये आहे, माझा उद्धार होईल का? असं सांगितल्याच्या नंतर सांगितलं, काही काळजी करू नको. त्या गोकर्णाने एक बांबू आणला महाराज. 7 गाठी होत्या बरं का त्याला, 1 2 3 4 5 6 7, 7 गाठीचा बांबू आणला. सांगितलं, दादा तू या बांबूमध्ये थांब. आणि तो बांबू बरोबर हा जसा बांबू आपण उभा केलाय ना, अशाच प्रकारे तो बांबू त्या धर्ममंडपामध्ये, श्रीमद भागवत कथेच्या धर्ममंडपामध्ये उभा केला. आणि सनकादिक कथा सांगायला लागले. एक दिवसाची कथा झाली, ऐका ऐका बरं श्रीमद भागवत कथेचा महिमा. ते पिशाचे त्या बांबूमध्ये आहे, बाहेर कोणाला दिसत नाही. एक कथेचा दिवस झाला, 4 वाजले, कथेची आरती झाली. आरती झाल्याबरोबर त्या बांबूची एक गाठ फुटली महाराज. दुसरा दिवस झाला, दुसरी बांबूची गाठ फुटली. असं सप्त्याच्या शेवटच्या सांगतेच्या दिवसापर्यंत त्या बांबूच्या सर्वच्या सर्व गाठी फुटल्या. आणि जो पिशाच योनीला गेलेला धुंधुकारी होता ना, तो दिव्य स्वरूपात प्रगट झाला. आणि आपल्या दादाला हात जोडले, दादा अरे दादा, आज जर तू नसताना दादा तर मला आयुष्यभर जीवनभर या पिशाच्या योनीमध्ये राहावं लागलं असतं. सांगितलं, दादा या श्रीमद भागवत कथेच्या महात्म्याने माझा उद्धार झालाय, माझा उद्धार झालाय दादा. अरे कोण होतो मी? एक भूत होतो, एक पिशाच होतो दादा. या बांबूमध्ये मला तू आसरा दिला, सहारा दिला आणि या श्रीमद भागवत कथेने एका पिशाच्याचा सुद्धा उद्धार केला. म्हणून दादा मी आता काय करू? त्यावेळेस तो गोकर्ण सांगतो, धुंधुकारी जर तुला आता हे पाप पुन्हा करायचं नसेल, जर तुला परत पिशाच्या योनीमध्ये जायचं नसेल, तुला जर एक सदाचारी म्हणून जगायचं असेल तर तू एकच कर, फक्त या भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं भजन कर, तुझ्याही जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण भक्तीचीही कथा ऐकली, भक्ती महात्म्य ऐकलं आणि आता गोकर्ण उपाख्यान ऐकलं. ज्याने ज्याने गोकर्ण उपाख्यान ऐकलं ना, त्याच्या जीवनामध्ये जर काही इडापिडा असल्या ना तर त्या सुद्धा निघून जातात. हे गोकर्ण उपाख्यान एवढं आपल्याला फळ देणार आहे. म्हणून तो गोकर्ण सांगतो, धुंधुकारी जर तुला पुण्य प्राप्त करायचं असेल तर या जगामध्ये फक्त एकच मार्ग आहे, कलियुगा माझी करावे कीर्तन आणि तेने नारायण देईल भेटी. म्हणून तू देवाचं भजन कर. आपण सुद्धा सर्वांनी 2 मिनिटं हाताने टाळी वाजवा आणि मुखाने देवाचं भजन करा. 2 मिनिटं सर्वांनी भजन करायचे. आज भूतो न भविष्यती, आज जो दिवस आहे ना तो सामान्य दिवस नाही. वर्षातून एकदा दिवस येतो, तो दिवस म्हणजे आज रामनवमी आहे, बरोबर आहे. आणि या रामनवमीच्या पर्व काळावर आपण श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलंय. एक सांगू का, या वर्षामध्ये अनेक सप्ते होतात महाराज गावोगावी, पण रामनवमी ते हनुमान जयंती हा जो सप्त्याचा पर्व काळ आहे ना, या पवित्र पर्व काळासारखा दुसरा पर्व काळ दुसरा जगात कोणताच नाही महाराज. एवढा पवित्र पर्व काळ आहे रामनवमी ते हनुमान जयंती, सर्वात मोठा पर्व काळ आहे. आज राम जन्म आहे. आज आपण आपल्याच गावातील महाराजांचं नाव मला माहित नाही, काय महाराजांचं नाव आहे, कीर्तन झालं त्यांचं, नारायण महाराज गावंडे का, त्यांचं सुंदर असं कीर्तन झालं. त्यांनी रामजन्म साजरा केला, म्हणून आपण सर्व भाग्यवान आहात. किंवा हा दिवस भूतो न भविष्यती. आता मला सांगा, आजचा दिवस आपण बघितला हा, पण पुढची रामनवमी बघण्यासाठी आपण जिवंत राहू का नाही राहू सांगता येते का मायबाप? म्हणून आजचा दिवस आपल्या जीवनात आहे ना, आनंद घ्या. त्या श्रीराम प्रभूचं सर्वांनी भजन करायचंय. 2 मिनिटं सर्वांनी टाळी वाजवून भजन करा बरं का, एकदम लाजायचं नाही, भजन करा, हाताने टाळी वाजवा. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम. टाळी वाजवा, टाळी वाजवा, एक टाळी वाजवा, माता माऊल्या टाळी वाजवा. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय टाळी वाजवा, टाळी वाजवा. जय श्रीराम. श्रीराम जय राम, श्रीराम जय जय राम,
श्रीराम
टाळी वाजवा. जय श्रीराम. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम. जय श्रीराम. एक टाळी वाजवा. श्रीराम जय हो, जय हो. सर्वांनी टाळी वाजवा. जय श्रीराम. जय हो. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम, जय श्रीराम. श्रीराम जय जय राम, श्रीराम जय जय राम. आज श्री.